महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परभणीतील स्मारकाच्या संविधान प्रतिकृतीची विटंबना झाली, तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अपमानास्पद वक्तव्याच्या निषेधार्थ निफाड येथे आंबेडकरी समाजाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापासून ते निफाड तहसील कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला. मोर्चात परिवर्तनवादी चळवळीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र, समता, बंधुता, न्याय यावर आधारित लोकशाहीचा पाया रचला आणि त्या देशाला संविधानाची अमोल देणगी दिली, त्या संविधान शिल्पाची तोडफोड करणाऱ्या आरोपींना अटक न करता पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन सुरू करून निरपराध व्यक्तींवर गुन्हे दाखल केले. आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा न्यायालयीन कोठडीमध्ये बळी गेला. हे होत असताना देशाची जबाबदारी असणाऱ्या गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेबांविषयी अपशब्द वापरून अपमानास्पद वक्तव्य केलं. या सर्व गोष्टींचा निफाड तालुक्यातील आंबेडकरी समाज बांधवांनी निषेध व्यक्त करत निफाड तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं असून अमित शहा यांनी बाबासाहेबांची आणि देशाची माफी मागावी, परभणी घटनेतील आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा करावी अशा मागणीचं निवेदन देण्यात आलंय. प्रतिनिधी मुकुंद आव्हाड, Disha News, निफाड.